निवडणुकीमध्ये आणि बाकीच्या निवडणुकीमध्ये फरक आहे. हे विधानसभेची निवडणूक आहे. या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये बाकीच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये फरक आहे. इथे एक वर्गणी करून लढणारा उमेदवार तुमच्या समोर आहे आणि बाकीचे पैसेवाले उभे आहे. एक जण सांगून राहिला का 30 वर्षापासून आमची मत्ता या मतदारसंघावर आहे म्हणून मीच निवडून येणार आहे. दुसरा सांगून राहिला का 44 वर्षाआधी महाबाप आमदार होता म्हणून मला मत द्या. तिसरा सांगून राहिला आहे का आता भाजपचं तिकीट मला भेटलं आणि चोराचा चोरी करण्याचा अधिकार प्राप्त झाला आहे, आता चोर बनवून मला इथं आमदार बनवा. बाकीचे पुष्कळ उभे आहे पण ते चर्चेत नाही आहे. या निवडणुकीमध्ये अनेक प्रश्न आहे, अनेक विषय आहे जे चर्चेतच नाही आहे, जे चर्चेत यायला पाहिजे, जे चर्चेत असायला पाहिजे. अनिल बाबून स्वतःचं पोरगं पुढं केलं, त्या पोराची लायकी आहे नाही आहे हे तर लोक तपासत. लायकी आहे का नाही आहे याच्यासाठी तुम्ही त्याचं सभागृहामध्ये तो जिल्हा परिषदचा होता, मेटपांजरा सर्कलमधून निवडून गेला तर काय बोलला काय नाही बोलला, 5 वर्षात एकही अक्षर तो सभागृहात बोलला नाही आणि एकदम आमदारकीच्या त्या विधान भवनाच्या सभागृहामध्ये विधानसभेमध्ये त्याला जायचं आहे. तो तुमचा प्रश्न मांडू शकन का? तुमचा प्रश्न सोडवू शकन का? तुमचे प्रश्न तरी त्याला समजते का? एक तर कानानं बहिरा आहे, काय म्हटलं काय म्हटलं आहे ना. दुसरी गोष्ट, आपण जेव्हा उमेदवार निवडतो, आपण जेव्हा मतदान करायला जातो, आपण मतदान करायला जातो आणि जेव्हा उमेदवाराला मत टाकतो तर आपण त्याचा गुण नाही पाहायला पाहिजे का? याला भाषण करता येते का नाही आहे, याचं शिक्षण झालं आहे का नाही आहे, ह्या चोर आहे का लेडा आहे का चांगला आहे, हे पाहिलं नाही पाहिजे का? आपण बिमार झालो तो डॉक्टर चांगला पाहतो, इमानदार पाहतो, यांना पैसे उकळले नाही पाहिजे असा पाहतो, आपली बिमारी लवकर बसवण असा पाहतो. वकील पाहतो, जेव्हा कोर्टात केस असते तर तो दुसऱ्या पार्टीसोबत खपला नाही पाहिजे म्हणून विचार करतो. आपण बियाणं पेरतो तर ते चांगलं असलं पाहिजे, दुसऱ्यानं अनुभव घेतला का तू कोणतं पेरलं म्या कोणतं पेरलं याच्या चर्चा करतो. पण जो 30 वर्षापासून पेरून ठेवला अजून त्याचं पोरगच पाहायचं आहे का, ज्याची फसलच नाही निघून राहिली, ज्यानं 30 वर्षात निवड नाही पडला आहे ते पाहायचं आहे का? का जे गावातले चोट्टे लेहडे आमदार बनायचे स्वप्न पाहून राहिले ते पाहायचे आहे? या सगळ्या गोष्टी आपण तपासतो, पेरणीपासून तर डॉक्टर पासून तर सगळ्या वकिलापर्यंत. तर उमेदवार कोण निवडून द्यायचा आहे, कुणाला मतदान करायचं आहे, त्याच्यात त्याला तपासून नाही पाहायचं का? ज्यानं एकही इलेक्शन नाही लढलं, ज्यानं सभागृह नाही पाहिलं, त्याला सभागृह काय असते, सभागृहाचे नियम काय असते ते माहीत नाही, त्यांना एकदम विधानसभेचं निवडणूक लढवायची आणि विधानसभेच्या सभागृहामध्ये प्रश्न मांडणार आहे तो काऊन? तो कुणबी होय म्हणून. हे कधी जात हे इलेक्शन मध्ये येऊ शकते का? तुम्ही जेव्हा आमदार व्हान, जेव्हा प्रतिनिधी व्हान, तेव्हा मी कुणबी आहे, आता मी कुणब्याचेच कामं करीन असं म्हणान का? माझ्या हातात जर राहिलं आमदार झाल्यावर मी फक्त कुणब्याच्याच वावरात पाऊस पाडीन असं म्हणान का? तुम्ही कुणब्यालेच कर्जमाफी द्यान का? हे प्रश्न इलेक्शनचे नाही आहे. इलेक्शनचे प्रश्न जात धर्म हे सोडून असले पाहिजे. जातीवादी राजकारण हे भाजपनं केलं आहे, हे भाजपनं शिकवलं आहे. मंदिर कुठं असलं पाहिजे, मस्जिद कुठं असलं पाहिजे, ते वैयक्तिक प्रत्येकाच्या श्रद्धेचा प्रश्न आहे. त्यांना नमस्कार कसा घ्यावा या त्याच्या श्रद्धेचा प्रश्न आहे, त्याचा राजकारणाशी काही संबंध नाही आहे. आणि तो राजकारणाशी नसावा, कारण हिंदू असे, मुसलमान असे, तेली असे, कुणबी असे, माळी असे, गोंड असे, गवार असे, महार असे, मातंग असे, कोणी असे, तो माणूसच आहे. आणि माणसाचे प्रश्न सगळे सारखे आहे जे सरकारकडे करायचे आहे. त्यालाही पोरगा आहे, पोरगी आहे, त्याच्याही कमाईचा त्याला विचार करायचा आहे, त्याच्या शिक्षणाचा करायचा आहे, त्याच्या तब्येतीचा करायचा आहे, त्याच्या सर्वांगीण विकासाचा, आणि त्याच्या वर मोठा झाला, शिकून तयार झाला म्हणजे त्याच्या नोकरीचा विचार करायचा आहे. हे प्रश्न जर सगळ्या जाती धर्मामध्ये सारखे आहे आणि हेच प्रश्न सोडवण्यासाठी जर सरकार आहे तर त्याच्यामध्ये तुम्ही हे फालतू विषय आणता कशासाठी जात आणि धर्माचे?
सरकारकडे आपण प्रश्न विचारले पाहिजे. जे सत्ताधारी आहे, 30 वर्षापासून तुम्ही त्याला निवडून देऊन राहिले, खूपच चिकना आहे म्हणून, खूपच साजरा दिसते म्हणून. आणि आता ते भाजपवाले सत्तेमध्ये आहे, वरच्याही सत्तेत आहे आणि खालच्याही सत्तेत आहे. ज्यानं कास्तकाराचे हाल करून ठेवले आहे, 7,000 रुपये सोयाबीनले भाव दिला पाहिजे फडणवीस सांगत होता, 12,000 रुपये कापसाला भाव दिला पाहिजे फडणवीस सांगत होता. तो यायची सत्ता असताना दिला का? आज सोयाबीनचे काय हाल आहे, 2200 रुपयात आणि 2700 रुपयात कुत्रं विचारून नाही राहिलं त्या सोयाबीनले. कशी दिवाळी साजरी करावं कास्तकारानं, कसे त्यानं कास्तकारांना आपलं पोरग शिकवावं, हे सगळे प्रश्न आहे. याच्या प्रश्नावर आपलं इलेक्शन असायला पाहिजे. माझ्या पोराची ऍडमिशन होते का? ऍडमिशन फुकटात होते का? ऍडमिशन झाल्यावर त्याचं शिक्षण फुकटात होते का? शिक्षण झाल्यावर त्याला नोकरी फुकटात लागते का? या कास्तकाराचे जे प्रश्न आहे, त्याचा जो माल निघते त्या मालाला बाजारभाव व्यवस्थित मिळते का? MSP प्रमाणे खरेदी होते का? ते चोट्ट तिथं सभापती आहे, तिथं MSP प्रमाणे बोर्ड लावला का? त्या MSP प्रमाणे कास्तकाराचा माल विकत घेते का? त्या कास्तकाराचा माल शेडमध्ये राहते का? का व्यापाऱ्याचा माल शेडमध्ये राहते? मग मी या मले आमदार करा आणि त्याच्यानंतर मग कास्तकारांचा विकास करू म्हणून राहिला या चोट्टा, या खरंच करणार आहे का? ज्यानं कास्तकाराच्या शेतीमध्ये संत्रा मोसंबी रातच्या चोरल्या आहे, ज्यानं विहिरीवरचे पंप सुद्धा चोरले आहे आणि याला चोरी करताना लोकांना रंगे हात पकडलाय, यायला आमदार करणार आहे का? हे आमदार झाल्यावर तुमच्या पिढीला काय शिकवणार आहे पुढच्या पोरायच्या? मेरे को आमदार बनाओ, मैं एक ट्यूशन क्लास डालूंगा, वैगन कैसे फोड़ना पड़ता मैं बताऊंगा, गिट्टी कैसी चोरनी पड़ती मैं बताऊंगा, स्लीपर कैसे चोरने पड़ते मैं बताऊंगा, सागवान चोरी और चंदन चोरी अब जुना हो गया है, उसमें अभी जेल होती है तो वो अभी चोरने का नहीं, बाद में राजकारण में आने का, राजकारण में आने के बाद में झाड़ पे प्रेम रखने का, वैसा ही पेड़ काटने का नहीं, लगाने का, 70 रुपए का पेड़ खरीदने का, 700 रुपए का हिसाब में दिखाने का. हे पिढी घडवणार आहे का आपण? हे संस्कार आपल्या पोराईवर टाकणार आहे का? कोणी येईन साड्या वाटन, मत मागन, तुमच्या बायकोला दुसरा साडी कसं काय देऊ शकते? हा, काहून घेतली साडी तेवढी गळत नाही, 60 रुपयाची का 35 रुपयाची भेटते ते किलोच्या भावानं सुरतमध्ये, तेवढी घेण्याची आपली ऐपत नाही. नाते संबंधातले लोक साडी घेत असते, बाहेरचा साडी नसते घेत.
मग साड्या यांना वाटल्या तर साड्या आजच वाटल्या का? 1995 मध्ये अनिल देशमुखांनी साड्या वाटल्या, 2019 मध्ये चरणही साड्या वाटल्या. ज्या श्रद्धेनं तुम्ही अनुसया मातेच्या मंदिरामध्ये साड्या चढवता त्या यांना उतरवून साड्या वाटल्या, मतं भेटले पाहिजे म्हणून. मताचं राजकारण आहे हे सगळं. मतं भेटले पाहिजे म्हणून अनिल देशमुख साड्या वाटते, चरण साड्या वाटते, या जिचकार साड्या वाटते. तर अनिल देशमुख मतं भेटले पाहिजे म्हणून दारू वाटते, चरणही दारू वाटते, ह्या जिचकारही दारू वाटते, वाटणार आहे. कारण याच्या बापाने एकच फॅक्टरी उघडली, ते इथं नाही उघडली, नागपुरात उघडली. ते देशी दारूची. भिंगरान संत्रा माहित आहे ना, भिंगरियन संत्रा याच्या बापाच्या फॅक्टरीत बनते. हेच पाजणार आहे, ते पेजा आणि मरजा, हेच तुमचं भविष्य आहे. मतदान बरोबर करजा, हे आदर्श ठेवणार आहे. ज्यानं कोणतंच काम नाही केलं आयुष्यात, फक्त कुणबी होय म्हणून देणार आहे. या शहाजी राऊतनं आत्महत्या केली, त्याचं पोरग वन वन हिंडत होतं आणि त्याचा FIR police घेत नव्हता, तर माझ्याकडे आला तर मी त्याचा FIR नोंदवायला लावला DYSP ला फोन करून, 15 मिनिटात नोंदव नाही तर मी येतो तिथं. मग 15 मिनिटात जर FIR नोंदवला, त्याचं मंत्र्यानं ऐकलं नाही, त्याचं आमदारानं ऐकलं नाही, त्याचं भाजपवाल्यांना ऐकलं नाही, माया घरी आला आणि मी जेव्हा उतरलो तर मी पण कुणबी आहे आणि तो पण कुणबी आहे. कुणबी आहे म्हणून गेलो का मी तिथं? कास्तकाराची आत्महत्या झाली होती, कास्तकाराला मदत करत होती, तो अडचणीमध्ये होता, त्याचं कोणी ऐकायला तयार नव्हतं, त्याचा कोणी वाली नव्हता, म्हणून मी त्याच्या मदतीसाठी धावून गेलो. जातपात पाहून धावून नाही जात मी, पक्षपात पाहून धावून नाही जात मी. मी माणसाला माणूस समजतो, माणसाच्या अडचणीसाठी अर्ध्या रात्री गेलं पाहिजे हेच माझ्या वडिलापासून शिकलो आहे. त्यानं जे दरवाजा आपल्या घराचा उघडला 52 वर्षापासून उघडा आहे, कधी कोणाकडून अपेक्षा करत नाही का 2 रुपये देईन का 1 रुपया देईन. म्हणून अजूनही आजोबानं बांधलेल्या 1.5 फूट चौड्या मातीच्या भिंतीच्या घरात राहतो. नाही तर नगरसेवक 5 वर्षात बंगले बनवून टाकते. 25 वर्षाची वीरेंद्र देशमुखाची सत्ता नगरपालिकेमध्ये होती. 15-17 वर्षापासून मी राजकारणामध्ये आहे. 6 वर्ष ते आमदार होते, 5 वर्ष नगरपालिकेची सत्ता माझ्याजवळ होती. आहे डाग आम्हाला पैसा खाल्ल्याचा, आम्ही मत नाही मागायचे. या चोट्ट्यानं पैसे यायच्या जवळ म्हणून साड्या वाटाले दारू वाटाले म्हणून 500 रुपये तुम्हाला मताचे देईन म्हणून एक व्हायरल होऊन राहिली आहे क्लिप का गध्याची तुमच्यापेक्षा जास्त किंमत आहे, गध जर महाग आहे तर तुम्ही काहून 500 कपता म्हणून होऊन राहिली ना. मग हे ठरवायचं आहे का? हे असा निवडायचं आहे का? का सगळा अभ्यास करून आपल्याला निवडायचा आहे? ज्या शहाजी राऊतनं आत्महत्या केली त्या शहाजी राऊतनं आत्महत्या काऊन केली हे माहित आहे का तुम्हाला? चरणचा भाऊ आहे सुरेंद्र ठाकूर. सुरेंद्र ठाकूरकडून त्यानं 10 लाख रुपये व्याजानं पैसे घेतले होते. ते व्याजानं पैसे घेतले, त्याचं चक्रीवार व्याज 6%चं म्हणजे 12 सकम 72, 72 पर्सेंट व्याज वर्षाचं या हिशोबानं त्यानं पैसे व्याजानं घेतले. त्यानं रिटायरमेंटचे जे पैसे आले ते सगळे त्याला दिले. 10 लाखाच्या बदल्यात 60 लाख रुपये त्याला देऊन टाकले. तरी पुन्हा उद्या व्याज मागन आणि उद्या या फोन करन म्हणून त्यांना आत्महत्या केली. चिठ्ठी लिहिली. कोणाच्या नावानं? माया नावानं. मंत्र्याच्या नावानं नाही, माया नावानं. त्याला माहीत होतं की या क्षेत्रामध्ये एकच मर्द आहे आणि त्याच्यामध्ये लिहिलं त्याने ठाकूराचा बंदोबस्त करजो म्हणून, जेव्हा सत्ता भेटन तेव्हा याच्यावर चौकशा लावजो. हे मी एकटा आज मरून राहिलो आहे, पण उद्या अनेक कास्तकार मरणार आहे ना, अनेक कास्तकाराच्या शेत्या यानं विक्री लावून घेतलेल्या आहे, म्हणून याच्याजवळ जमीन एवढी झालेली आहे. हे कास्तकाराचे वाली होणार आहे का? हे कास्तकार आत्महत्या करून राहिले, याच्या व्याजाच्या पोटी करून राहिले, म्हणून तुम्ही यायला मतदान करणार आहे का? असं तुमचं मोदीवर प्रेम नाही तर शहावर प्रेम. त्यांनी कास्तकाराला काहीच नाही दिलेलं आहे. कास्तकाराचे जीव घेतले आहे, आत्महत्या, त्याच्या अंगावर गाड्या चढवल्या आहे. चढवल्या आहे का नाही चढवल्या? मोदीच्या बच्चांना 8 दिवस आधी 22 लाख गाठी आयात केल्या आहे कापसाच्या. म्हणजे तुमचा कापूस आता बाहेर येईन आणि तेव्हा त्याला मालाले भाव नाही राहणार, कापसाची किंमत खालतं पडणार आहे. जे सोयाबीनचे हाल झाले तेच कापसाचे होणार आहे. हे तुमचे ना आमचे ना होणारे नाही आहे, हे कास्तकाराचे वाली नाही आहे. हे यायले जातीभात दंगा घडवला, तुमच्या भावना भडकवल्या, देवाचं सांगितलं, हिंदू मुस्लिम सांगितलं, इंडिया पाकिस्तान सांगितलं का झालं, यायचं जमून जाते, यायले माहीत आहे. हे आपले प्रश्न नाही आहे. आपले प्रश्न आहे भूक पोटाची, आपले प्रश्न आहे सिलेंडरची किंमत, आपले प्रश्न आहे इलेक्ट्रिकचं बिल, आपले प्रश्न आहे नोकरी, आपलं प्रश्न आहे शिक्षण, आपलं प्रश्न आहे हेल्थ. हेल्थमध्ये एकाही दवाखान्याची सोय नव्हती या भाजपच्या सरकारमध्ये. कोरोना जेव्हा आला मरण्याशिवाय पर्याय नव्हता, यायनं काऊन दवाखाने नाही उघडले? हे मूलभूत प्रश्न असते आपल्या लढाईचे आणि आपल्या मतदानाचे. मतदान असं तसं नाही, माया एका मतामन का होणार आहे? बाबासाहेबांनी मतदानाचा अधिकार दिला आहे तर या लोकशाहीमुळे तुम्हाला मिळाला आहे आणि ते लोकशाही टिकवण्यासाठी तुम्ही मतदान केलंच पाहिजे आणि डोळे उघडून मतदान केलं पाहिजे. एका मताने आमदार बनते आणि एका मताने पडते. तुमच्या मतात किती ताकद आहे? कोणता लीडर आला होता 3 महिने आधी तुम्हाला सांगाले का मतदान करा? कोणते बूथ लागले होते काँग्रेसवाल्याचे? एका उपसरपंचाले तुम्ही खासदार बनवून टाकला 3 महिने आधी, माहित आहे ना? मग आमदार कोण नाही बनवू शकत? तुम्ही ठाणलं पाहिजे तुमचे बूथ कोण सांभाळणार आहे, बूथ कॅप्चर होणार आहे का अजून काय होणार आहे, पॅक झाला म्हणून चर्चा करणार आहे. ह्या भाजपवाल्यानं उभा केला म्हणून सांगून राहिलाय अनिल देशमुख मले. अबे मी उभा होतो त्याच्यानंतर लोक पैसे देते, मी पैसे घेऊन उभा नाही होत. पैसे घेऊन उभं होणं, पैसे घेऊन बसणं, पैसे घेऊन झोपणं या वेश्येचा धंदा आहे. मी वेश्या नाही आहे.
हे तुमचे कार्यकर्तेच पहा म्हणा, आज कुठं कुठं मटणं खायला गेले आहेत आणि आजपासून 3 दिवस दारू पिणे मटणं खाणे याच्याशिवाय काही त्याच्याकडे कामं उरले नाही आहे, कारण ते कामं करत नाही लोकांचे, म्हणून मतदान मागू शकत नाही, म्हणून लोक त्याला मतदान देत नाही, म्हणून त्याच्या पायाखालची जमीन सरकली आहे. मोठा पक्ष म्हणे ना भाजप, मोठा अनिल देशमुख, दोघांची हातभर फाटली आहे. मोठमोठे नेते आणणं सुरू आहे, एकटाच काफी आहो मी त्याच्यासाठी. अनिल देशमुखांनी 4-5 आणले आणि त्यानंही 4-5 आणले. आणि आज तर अमित शहा आणत होता. आयबीचा रिपोर्ट आला त्याला, इन्व्हेस्टिगेशन ब्युरोचा, का काटोलची सीट भाजपची धोक्यात आहे आणि सावनेरची सीट भाजपची धोक्यात आहे, त्याच्यामुळं अमित शहानं जाऊ नये तिथं, म्हणून डायरेक्ट दिल्लीला घेतला आणि ह्या शिवराज चव्हाणले इथं बोलावून आणला. हे ताकद आहे तुमच्या मतामध्ये. ह्या अशा सभा होऊन राहिल्या, मोठमोठ्या सभा होऊन राहिल्या. ना अनिल देशमुखाच्या सभेला गर्दी आहे, ना चरणच्या सभेला गर्दी आहे. माझी जी जैन मंदिरची सभा झाली ते शरद पवारच्या सभेपेक्षा डबल होती, आणि या जो गडकरी आला होता त्याच्याही सभेपेक्षा डबल टिबल होती. हे खरी परिस्थिती आहे. लोकायले मी पाहिजे बदल म्हणून, शिलाई मशीन नाही पाहिजे, कोणाचीच फाटली नाही, शिवाची नाही आहे सध्या. मतदान असं करायचं आहे का समोरच्याची फाडाची आहे? आणि ह्या चंग तुम्ही आपल्या मनामध्ये बांधला पाहिजे. बाकीचे मुद्दे काही घेत नाही. मला जर तुम्ही आमदार, वातावरण चांगलं आहे, आपण आमदार होऊ शकतो यावेळी. यावेळी काही पैसा काम करणार नाही आहे, यावेळी काही खोटे प्रचार काम करणार नाही. यावेळी लोकांनी ठरवून घेतलाय का भाजप पाहिजेच नाही, बरोबर आहे. आणि यावेळी दुसरे ठरवलं आहे का चरणही पाहिजे नाही, चोट्टे लेहडे निवडून पाठवायचे नाही. दुसरी मनामध्ये खूनगाठ लोकांनी हे बांधली आहे का ते चिकन आणि त्याचं पोरगही राजकारणात ठेवायचं नाही. 30 वर्ष त्यानं काहीच नाही केलं, तो पुढं जाऊन काहीच करणार नाही हेही माहीत आहे. म्हणून लोकाईला बदल पाहिजे, लोक बदल घडवणार आहे. चांगलं वातावरण आहे. मला जर तुम्ही आमदार केला तर मी पहिल्या दिवशी या सगळ्या अधिकाऱ्याची मीटिंग घेईन आणि या क्षेत्रातले 2 नंबरचे धंदे बंद करीन, हे मी तुम्हाला वचन देतो आज. या क्षेत्रामधला भ्रष्टाचार बंद करीन त्याच दिवशी. पूर्ण अधिकाऱ्याला खडसावून सांगेन का माझ्या क्षेत्रात माझ्या कानावर ज्या दिवशी तुम्ही कोणा पैसे खाल्ले आलं त्या दिवशी तुमची नोकरी खाल्ल्याशिवाय राहुल देशमुख राहणार नाही. कोण सांगू शकते? अनिल देशमुख. पटवारी साहेब म्हणते तो ह्याच शेण खाते दुसऱ्याला काय म्हणत, मला आमदार बनवा म्हणे, 3 महिन्यात मी ठाकूराला जेलात टाकतो म्हणे, ह्याच अंदर गेला.
हे असे विद्वान, हे असे भ्रष्टाचारी, हे अंकुश आणणारे भ्रष्टाचारावर, या सगळ्या गोष्टी तुम्ही लक्षात घेतल्या पाहिजे. मला जर आमदार केलं तर मी सगळ्यात पहिले शेतमालावर प्रक्रिया करणारा कारखाना आणण्याचा प्रयत्न करीन आपल्या क्षेत्रामध्ये, जेणेकरून शेतकऱ्यालाही फायदा होईल आणि जे बेरोजगार तरुण या क्षेत्रामध्ये हिंडून राहिले त्याच्या हाताला काम मिळेल. त्या काम मिळण्यासाठी त्याच्यासाठी मी प्रयत्न करेन. 15,000ची नोकरी करायसाठी नागपूर पुण्याला जावं लागते, मुंबईला जावं लागते, त्याच्यात अर्धे पैसे त्याच्या भाड्यात जाते, जेवणात जाते, डब्यात जाते, त्याला वाचत काहीच नाही, घरी काहीच पाठवू शकत नाही. इथं जरी 15,000 रुपयाची नोकरी राहिली, घरच्या भागरीवर भागन, घरीच फुकटात राहीन आणि वेळ भेटलं तर आपला शेतीचंही पाहीन. या पद्धतीनं विचार करणारे निवडून द्यायचे आहे का नाही द्यायचे आहे? दिल्या आहे माझ्या बापांनी नोकऱ्या दिल्या आणि म्याही दिल्या, घेतला 1 रुपया कोणाकडून? त्या सांदीपानीमध्ये ऍडमिशन घ्यायला जा बरं, फुकटात देते का होतं? हा देते का जिचकार? वीरेंद्र देशमुखाच्या काळातले जेवढे नेते होते तेवढ्या नेत्यानं स्वतःच्या शाळा कॉलेज उघडल्या, स्वतःच्या कमाईचं साधन उघडलं, डोनेशन खाल्लं, नोकऱ्या लावून त्या मास्तराईकडून पैसे खाल्ले, पगार खाल्ले महिन्या महिन्याचे. वीरेंद्र देशमुखानं उघडलं. मी सत्तेत होतो, मी उघडली स्वतःची संस्था. वीरेंद्र देशमुखानं 3 शाळेच्या 13 शाळा केल्या नगरपालिकेच्या. गरीबाचं पोरग शिकलं पाहिजे म्हणून कॉन्व्हेंट केलं इंग्लिश मीडियमचं. आणि माझ्या हाती सत्ता आली तेव्हा मी ज्युनियर कॉलेज उघडलं, 11वी आणि 12वी, 4 आणि 4.5 हजारात ज्युनियर कॉलेजमध्ये तो पोरग शिकलं पाहिजे, गोरगरिबाचं शिकलं पाहिजे. तुमच्याच गावातून पोरं येते तिथं शिकायला. या विचारसरणीचे आम्ही आहे. आम्ही नाही पाहिजे आमदार, हे चोट्टे लेडीच पाहिजे तुम्हाला, येईनच निवडून जावं फक्त. तुम्ही मनाशी ठाणलं तर तुम्ही काही करू शकता. म्हणून येत्या 20 तारखेला माझी 9 नंबरची बटन आहे ट्रम्पेट. ट्रम्पेट म्हणजे पोंगा. ट्रम्पेटच लिहिलं राहील, नाही तर पोंगा शोधत बसाल. ट्रम्पेट लिहिलं राहील, कोर्टाचे आदेश असल्यामुळे ट्रम्पेटच राहील. ह्या महापोंगा आहे, ह्या सरका आहे, त्याचा हेकोडा आहे. हेकोड्या माणसाचा हेकोडा, सरक्या माणसाचा सरका. बटनाही मस्त भेटले आहे. 1 नंबरची बटन अनिल बाबूची घड्याळीची, ते 10,000 रुपये त्या दाडक्या पोट्ट्याचे खाणार आहे 10,000 मत, म्हणून ते निवडून येत नाही. 2 नंबरचे धंदे करणाऱ्याची 2 नंबरची बटन आहे त्या चोट्ट्याची. अनिल देशमुखाच्या पोराची 3 नंबरची बटन आहे, तो काउंटिंग नंतर 3 नंबरवरच राहणार आहे. 9 नंबर शुभ आकडा आहे, 9 नंबरची बटन दाबायची आणि ट्रम्पेट तुम्हाला निवडून आणायची आहे. आयुष्यामध्ये पोंगा 3 वेळा वाजते, एक वेळा जन्माच्या वेळी, एक वेळा मरणाच्या वेळी आणि एक वेळा लग्नाच्या वेळी.
जिचकारचा राजकीय जन्म आता झालाय, त्याचा पोंगा ऑलरेडी वाजला आहे, म्हणून त्याची बटन दाबायची नाही. चरणनं 62व्या वर्षी लग्न केलं म्हणून त्याचाही पोंगा लग्नाचा वाजला आहे, म्हणून त्याचीही बटन दाबायची नाही. 9 नंबरची पोंग्याची बटन दाबायची आहे, कारण आपल्याला अनिल देशमुखाची राजकीय मय्यत करायची आहे. बरोबर आहे? आणि काहून द्या तुम्ही कमळाले मत, काहून द्या? ज्या या माणसाची पोरगी मारून इराणीनं फेकली, बलात्कार केला आणि लाश तिची रेल्वेवर पडली होती, त्याचं आंदोलन केलं, तर चरणनं याले नाही इराणीले मदत केली, त्याले SP कडे घेऊन घेतलं, मले घरातून उचलायला लावला, मले अटक करायला लावली आणि त्या पोरीच्या वाचवासाठी तिले न्याय भेटासाठी तो गेला नाही, या गुंड लेहड्यासोबत राहिला आणि तिथं बंदोबस्त दिला इराणीच्या घरावर. माया घरी पाठवले 150 175 पोलीस, एका माणसाला अटक करायची. इमानदार माणूस आहे, कॉलरवर हात टाकायची त्याची हिंमत झाली नाही. वापस पाठवले रात्री घरातून. सकाळी गेलो आणि सकाळी जेव्हा मी 2 घंटे आतमध्ये होतो बेल भेटेपर्यंत, त्या 2 घंट्यात सगळे दुकानं बंद झाले, सगळे शटर बंद झाले आणि सारे 10,000 लोक रस्त्यावर आले. मग हे विद्वान आलं चिकण्या तोंड्याचं मुंबईवरून आणि ते आता भाषणात सांगून राहिलं का जेव्हा राहुलला अटक झाली मी त्या गावामध्ये गेलो आणि मी गेल्यामुळे, मी खूपच पॉप्युलर असल्यामुळे तिथे रस्त्यावर 10,000 लोक जमले, नाही तर कोणीच येणार नव्हतं. बरं, तू एवढा पॉप्युलर होता, 10,000 मायासाठी जमवले, तर तू जेलात गेला तेव्हा काहून नाही जमले? सुनील केदार जेलात गेला तर 10,000 लोक रस्त्यावर होते का? मायासाठी होते. त्याचं म्हणणं हे होतं का आमच्यासाठी, आमच्या पोरीला न्याय भेटला पाहिजे म्हणून या रस्त्यावर आला. आज त्या महाजनच्या पोरीवर ते पाळी आली, उद्या आमच्याही पोरीवर ते पाळी येऊ शकते. आणि जो रस्त्यावर उतरून आपल्यासाठी झगडणारा, भांडणारा, न्याय मागणारा जो माणूस आहे त्याला अशा चुकीच्या पद्धतीनं पोलीस जर उचलत असन आणि अंदर टाकत असन तर त्याचा निषेध म्हणून गावातलं एकही दुकान उघडं राहणार नाही आणि आम्ही रस्त्यावर उभं राहू. म्हणून त्या पोलिसाची फाटली, म्हणून 2 घंट्यात मी बाहेर आलो. अनिल देशमुखाची मेहरबानी नाही आहे. आता फिरते रस्त्यानं 25 जणी मागं नाही राहत, तरी निवडून मीच येईन म्हणते, याले मत नका देऊ, मत वाया जाईन म्हणते तुमचं, असं कसं जाईन? अरे पुरे मलेच टाकणार आहे मत. तो पोट्ट 3 नंबरवर आहे आणि ते 4 नंबरवर आहे शिलाई मशीन. फाईट आपली आणि भाजपची आहे आणि ठाकूर निवडून नाही येत, निवडून यावेळी आपणच येणार आहे, एवढं लक्षात ठेवा. ठाकूराचा ना आपलाही चांगला फरक राहणार आहे. आणि हे सगळे IB गिबीचे रिपोर्ट आले, सर्वेचे रिपोर्ट आले आहे, म्हणून भाजपवाले मोठे नेते भाषणाला याच टाळून राहिले.
ते फिरते तर त्याच्याही मागं माणसं नाही राहत रॅलीत, हे तुम्ही पाहिलं पाहिजे. सगळ्या सभा आपल्या अशाच होऊन राहिल्या आणि पण त्याच्यावर एक चर्चा अजून होऊन राहिली, याले फक्त ऐकायलाच ते मत द्यायला नाही येत म्हणून. असं आहे का? आहे का असं? ध्यान न म्हणतो चांगले भरघोस एक साईडनं का ऐका शिवाजीचं वाजवान हेकोडी पुंगी, हा त्या दुसऱ्या झळक्याचं ऐका. हा कामाला कोण येणार आहे, कामासाठी कोण धावणार आहे? अर्ध्या रात्री तुम्ही कोणाच्या घरी जाऊ शकता, अर्ध्या रात्री कोणाला काम सांगू शकता. तुम्हाला सुरक्षा पाहिजे असेल, तुम्हाला विकास पाहिजे असेल, तुम्हाला इथं व्यवस्थित शेतकऱ्याचे मागण्या पूर्ण करायच्या असेल तर मी आहे. तुम्हाला भ्रष्टाचार नसन पाहिजे तर मी आहे. तुम्हाला पैसे मटण बाकीचे दारू गिरू पाहिजे असेल ते लय छोटे लेडे उभे आहेत, त्याच्याकडून घेऊन घे जा. म्हणून बदल जर घडवायचा असेल तर 20 तारखेला 9 नंबरची ट्रम्पेटची बटन दाबा आणि मला प्रचंड बहुमताने विजयी करा एवढी विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद.